राणे समिती असेल, त्यांनी दिलेलं आरक्षण असेल, फडणवीसांच्या वेळेचं आरक्षण असेल, त्याचबरोबर कुणबींच्या दाखल्यांचा विषय पुढे आलेला असेल, त्यानंतर कुणबी मराठा एकच आहे विषय पुढे आलेला असेल, त्याचबरोबर सगळे सोयरीच्या अधिसूचनेचा विषय असेल, त्यानंतर SCBCचा विषय असेल आणि आता आणखीन ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे हा विषय असेल. काही समाज बांधवांची ओबीसीतून आरक्षण नको अशी पण मागणी. म्हणून मी हा जयद्रथ आणि हा सूर्य व्हावा, सर्व समाज बांधवांच्या, तरुण बांधवांच्या, सगळ्याच कुटुंबाच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की नेमकं हा विषय तरी का आहे, सातत्याने ह्याच्यामध्ये बदल केला जातो. कारण हैदराबाद गॅजेटचा सुद्धा विषय आहे, गोदापट्ट्यातला विषय आहे. नेमकं आमच्या सर्व समाज बांधवांनाच नेमकं संभ्रम निर्माण झालेला आहे किंवा हे नेमकं काय चाललेलं आहे आणि ह्याच्यावरती हा एकदाच फैसला व्हावा. कारण मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगू इच्छितो बांधवांनो की फक्त एक 25 दिवस, 25 ते 30 दिवस राहिलेले आहेत आचारसंहितेला. लोकसभेची निवडणूक झालेली 4.5 महिने आता काय लोकसभेची निवडणूक नाही. 4.5 वर्ष विधानसभा आपल्या लोकसभेची निवडणूक आहे आता नाही, 4.5 वर्षानंतर येणार आहे. आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या की 5 वर्षांनी सगळे पुढारी राजकीय पक्ष सगळ्यांच्या दारात येणार आहेत. तोपर्यंत समाजाचं कुणालाही घेणं देणं असणार नाही. जो काय फैसला व्हायचा आहे तो ह्या 25 दिवसातच होणं गरजेचं आहे. बरोबर आहे बांधवांनो? त्यामुळं या ठिकाणी ज्या ठिकाणी हा प्रश्न सुटणार आहे त्या विधानसभेमध्ये न्याय मंदिरामध्ये हा प्रश्न न्यावा, त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलावं अशा पद्धतीचं मी नार्वेकर साहेबांना पत्र दिलेलं आहे. सगळ्याच राजकीय पक्षांना पत्र दिले. आता सगळ्याच आमदारांना माझं पत्र या ठिकाणी 1-2 दिवसामध्ये त्यांना पोहोचन, ईमेलच्या माध्यमातून किंवा जे काय त्यांच्या कुरिअर वगैरे मी पाठवून देणार आहे त्या ठिकाणी. आणि ही पत्र सगळ्यालाच दिली जाणार आहे, काही पक्षाला सुद्धा दिले, त्याच्या पोच माझ्याकडे आहे. आणि सगळ्यांनी मिळून विधानसभा अध्यक्षांकडनं सगळ्या राजकीय पक्षांनी मागणी करावी, विशेष अधिवेशन बोलावं आणि विशेष अधिवेशनामध्ये सुद्धा काही पक्षांनी कुठल्या आडमोठी भूमिका घेऊ नये. काय जणांना वाटत असेल आमदार रिकामे सोडून द्यावे, देऊन टाका. आणि
मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
लोकशाही पद्धतीनं त्या ठिकाणी मतदान व्हावं. ज्यांना मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याच्या म्हणून माझी नम्रतेची विनंती आहे की ज्या ठिकाणी न्याय मिळतो, मग न्याय कुठं मिळतो आपल्या सगळ्यांनाच माहित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, ज्या घटनात्मक जो विषय आहे तिथं संसद कायदे बनवतं, विधानमंडळ कायदे बनवतं, त्या ठिकाणीच आपल्याला न्याय मागतोय. आपण आपलं आंदोलन करू शकतो, उपोषण करू शकतो, मोर्चे काढू शकतो, परंतु अंतिम फैसला हा त्या ठिकाणी होतो आणि त्यानंतर ही लढाई कोर्टात असते. त्यामुळं जे न्याय मंदिर आहे त्या ठिकाणीच आपण न्याय मागणं गरजेचं आहे. जो आजार झालेला आहे त्या आजाराच्या डॉक्टरकडेच आपण जाणं गरजेचं आहे. इतर ठिकाणी जर आपण गेलो तर आपल्याला फार मोठी किंमत मोजावी लागणार आहे. 25 दिवस बांधून राहिले. त्यामुळे माझ्या तमाम महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे, या ठिकाणी प्रत्येक आमदाराला विनंती करा, त्यांच्याकडनं पत्र घ्या, त्यांनी विधानसभा अध्यक्षाला पत्र द्यावं आणि त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलवावं. आणि या ठिकाणी कुठले पक्ष काय विरोध करणार आणि इथं आम्हाला कुठला राजकीय आता कलर लावू नका, काय राजकारणाचं घेणं देणं आता आम्हाला राहिलेलं नाही. आम्ही पण चळवळीतले कार्यकर्ते आहेत, त्यामुळं स्पष्ट भूमिका या ठिकाणी मांडावी आणि आपापल्या राजकीय पक्षांनी सुद्धा जे कुठले पक्ष असतील त्यांनी सुद्धा स्पष्ट भूमिका या ठिकाणी मांडावी. आणि मी स्वतःहून सांगतो, जोही पक्ष त्या आपल्या मागणीला विरोध करेल मराठा समाजाच्या, त्या पक्षाला बिनधास्तपणाने विरोध करावा. मला कुठल्या पक्षाच्या बाबतीमध्ये आता तुम्ही काही विषय या ठिकाणी मांडण्यासाठी कारण राहिलेलं नाही.
राजभाऊ राऊत तुम आगे बढ़ो.
कारण या ठिकाणी सातत्यानं माझी भावना भूमिकाच आहे, ह्याच्यामध्ये राजकारण आणू नका, ह्याच्यामध्ये राजकारण आणू नका. एवढा मोठा समाज आहे, उद्या जर काही दोन समाजामध्ये गैरसमज घडले आणि निर्माण झाले, काही तेढ निर्माण होऊन मोठा अनर्थ घडला, आपण पाहिले बीडला सुद्धा काय घटना त्या भागामध्ये घडले, घरं जाळली, दुकानं जाळली गेली, प्रचंड मोठं तरुण बांधवांवरती गुन्हे दाखल झाले. नाहक आपण ज्या आरक्षणासाठी या ठिकाणी सातत्यानं लढा देतो आणि आरक्षण कशासाठी पाहिजे, शिक्षणासाठी पाहिजे, नोकरीसाठी पाहिजे, भविष्य काळातल्या उज्ज्वल भविष्यासाठी पाहिजे. मग ह्या गोष्टी कुठेही घडू नये आणि कोण कोणाच्या दुकानाला जायचं नाही, कोणी कोणाला बोलायचं नाही, असा प्रसंग, कटू प्रसंग या राज्यामध्ये येऊ नये म्हणून मी माझी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. भले या ठिकाणी मी भूमिका मांडत असताना कुठलीही राजकीय आहुती माझ्यासारख्या मराठा कार्यकर्त्याला द्यावी लागली तरी ती सुद्धा मी मागे पुढे पाहणार नाही, असं पद्धतीने माझ्या तमाम महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांना नम्रपणे विनंती करून सांगू इच्छितो. आणि जी भूमिका घेतलेली आहे ती योग्य आहे का अयोग्य आहे सगळ्या महाराष्ट्रातल्या वकील बांधवांना विचारा, तज्ज्ञ मंडळीला विचारा, आपल्या जुन्या जाणत्या सगळ्याच मराठा समाजामध्ये आंदोलन केलेल्या बांधवांना विचारा, नेमका आपला प्रश्न कुठं सुटणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी अत्यंत काळजीपूर्वक या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि खरं काय खोटं काय हे सगळं तपासावं, एवढीच या माध्यमातून नम्रतेची विनंती करतो. आणि उद्या सर्वांनी या ठिकाणी 10 वाजता पुन्हा एकदा रोज 10 ते 6 या ठिकाणी या ठिय्या आंदोलन केलं जाईल आणि लवकरात लवकर निर्णय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेब यांनी घ्यावा अशी आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीने विनंती करतो. आणि जर लवकरात लवकर निर्णय नाही घेतला